मित्रांनो, हो का, आमची आई कुठं बसली? हो का, ह्या टेबल खाली. हो का, बघा. हो का, हो का, इकडं सगळे जेवाय बसले तिकडं बघा. हो का, हो का, बघा. हो का, हो का, ही कुठं बसली? हो का? काढा, चला आपली बिर्याणी काढा. इथं आहेत बघा पाय खाल्लेत का इथं रसा दी. चल बिर्याणी वाढ, चल वाढ. हे बघा कुठं जेवायली, बघितलं का? हो का, लहान लेकरावानी. हो का?
या जेवायला आमच्या इथं बिर्याणी पार्टी, बिर्याणी पार्टी आहे आमच्या इथं. या कोण.
हो का, या जेवाय. हो का, बिर्याणी.
6 वाजा, 6:30. हा, पप्पा बोलू लागले गावाकडे.
हात धुवायचा असला आणि.